नमस्कार नमस्कार सर्वांना. अ, तुम्ही लोक व्हिडिओ पाहता रोज, पण लाईक नाही करत अ, आणि सबस्क्राईब पण नाही करत. जे जे ज्या ज्या माझे बहिणी भाऊ आहेत, जे मा बऱ्याच दिवसापासून आपले व्हिडिओ पाहून राहिले पण अजूनही चॅनलला सबस्क्राईब नाही केलं, त्यांनी प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जे नवीन पहिल्यांदा व्हिडिओ पाहत आहे त्यांनी पण चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज व्हिडिओला लाईक करत जा. लाईक अजिबात नाही करत तुम्ही. व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहत चला. तुम्ही जर कमेंट्स नाही करसाल तर आम्हाला समजणार कसं की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात की नाही आवडत. म्हणून तुम्ही लाईक आणि कमेंट्स रोज जरूर करत जा. हो मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्ही अजिबात आम्हाला सपोर्ट नाही करून राहिले का बरं? तुम्हाला आम आमचे व्हिडिओ आवडत नाहीत का? आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कडक कमेंट्स करा, मस्त पॉझिटिव्ह कमेंट्स करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. अरे बापरे, किती जाळं झालं घराले, किती जाळं झालं. खूप दिवस झाले जाळंच नाही काढलं. असं करतो आज घराची साफसफाईच करून घेतो. तसे आज स्वयंपाकाचं टेन्शन नाही आहे, तर ते तर येतच नाही जेवायले. आणि दादा येतील तर दादाला काही पण वेळेवर करून देईन. हं, जाळंच काढून घेतो आज. प्रियंकाले म्हणतो तू अर्ध घर साफ कर आणि मी अर्ध घर साफ करते. प्रियंका, ए प्रियंका, प्रियंका, हा, काय होत आई, कायसाठी आवाज दिला होता? अ म्हटलं प्रियंका आज साफसफाई करून घेऊ आपण घराची, साफसफाई करून घेऊ. आई आल्यावर आई म्हणेन की तुम्ही साफसफाई नाही केली घराची, घर साफही नाही केलं. अं, साफसफाई करून घेऊ. मी किचन साफ करतो आणि हॉल साफ करतो, तू आईची बेडरूम साफ करून घे. साफसफाई अचानक जाऊ दे ना हो ताई, काय साफसफाई करायला लागते? साफच आहे घर, पहा बरं किती साफसुथरा आहे, मस्त स्वच्छ आहे. थोडासा कपडा मारला म्हणजे झालं. विनाकारण कुठं बसता, थोडासा आराम करू आज, जाऊ दे. नाही नाही, आई कधी पण येऊ शकतात, आला तर उद्या पण येऊ शकतात आई. कसं आहे, आई आता इकडे जाणार आहेत, मग आता आल्यानंतर अजून साफसफाई होणार नाही. म्हणजे पेशंट घरात असला म्हणजे साफसफाई होतच नाही. अ, जाऊ दे ना ताई, आता लग्न किशोरच्या लग्नात करू ना साफसफाई, मग करावंच लागते. आता कुठे डबल डबल, आता करा मग नंतर करा, तेच कामं करावं का डबल डबल? आ किशोरचं लग्न अजून तारीखच राहिली काढायची, ते आता तारीख काढल्यानंतर समजीन कधी आहे आणि काय आहे. तोपर्यंत काय वाटच पाहिजे का साफसफाईची? नाही, एक काम कर, साफसफाई करूनच घेऊ आज. तसं पण खूप जाळं लमकलं आणि घरात जाळं असणं चांगलं नाही आहे. घरात जाळं असलं म्हणजे लक्ष्मी येत नाही घरात. काय होत आई तुमचं चालू राहते दिवसभर, यानं असं होते त्यानं तसं होते, यानं असं केलं तर तसं होते. तुम्ही पण ना आईसारख्याच झाल्या, आईसोबत राहू राहू. असं काही नसते ताई, असते असते. जे नियम आहेत जुन्या लोकांना जे नियम लावून ठेवलेले आहेत ना, ते एकदम बरोबर लावून ठेवलेले आहेत, समजलं ना? ते नियम आपण पाळलेच पाहिजेत. काही काही गोष्टी आहेत ते खरंच आहेत. जर घरात जाळं लमकणं चांगलं नाही आहे आणि तसं पण जाळं लमकणं आपल्या सेहतसाठी पण चांगलं नाही आहे ना. हं? किती घाणेरडेपणा आहे तो. तर जाऊ दे, आज साफसफाई करूनच घेऊ.
बरं बरं ठीक आहे, तुम्ही साफसफाई केल्याशिवाय मानणारच नाही. अं, काय करू मग मी? आईची बेडरूम साफ करू का? बरं बरं. अ, हो, तू आईची बेडरूम साफ कर, मी हॉल आणि किचन साफ करते. हां बोल बोल भाग्यश्री.
काय बोल, तू तर विसरलीस मला, विसरली तू मला. हा, आता मैत्रिणीला विसरली तू. आता आता तुला तर जिजाजींचे रोज फोन येत असतील म्हणून मैत्रिणींना विसरली.
नाही अगं, अ, अगं थोडी तब्येत ठीक नव्हती माझी म्हणून कॉल नाही केला तुला. हां बोल ना.
हो का, तब्येत ठीक नव्हती का? मग व्हॅलेंटाईन वीक सेलिब्रेट नाही केला का तू?
कसलं काय व्हॅलेंटाईन डे आणि वगैरे कशाचं काय, कुठला डे सेलिब्रेट नाही केला.
व्हॉट, काय बोलतेस? अगं तुझं तर एंगेजमेंट नंतर फर्स्ट व्हॅलेंटाईन होतं ना, मग सेलिब्रेट नाही केलं तुम्ही दोघांनी?
हो होतं ग, पण तुझ्या जिजाजींचा एक फोन सुद्धा आला नाही मला साधा. तर तू सेलिब्रेट म्हणते, सेलिब्रेट तर खूप दूरची गोष्ट आहे, एक साधा फोन सुद्धा केला नाही त्यांनी मला. मला तर खूपच राग आला त्याचा. मी त्याचा एक पण फोन उचलला नाही. त्याच्यानंतर त्याचे खूप फोन आले, मेसेजेस आले मला, पण मी त्याचा एक पण फोन नाही उचलला. मी त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाकून दिला नंबर त्याचा.
अगं अगं असं काय केलं तू? ब्लॉकलिस्ट मध्ये का टाकलं जिजाजींना? अ, अगं काही कामात असतील ते, त्यांचा काही प्रॉब्लेम असेल म्हणून तुला कॉल मेसेजेस नाही केले त्यांनी.
असं एवढं कुठलं बिझी काम होतं की एक साधा मेसेज सुद्धा टाकू शकला नाही तो मला. मला असं नवरा बिलकुल पाहिजे नाही, समजलं का तुला? मी आता हे लग्न मोडणार आहे.
काय बोलतेस तू, काय बोलतेस तेजस्विनी, काही पण बोलते का? अगं एवढ्या साध्या गोष्टीने लग्न मोडतेस?
हो हो, मी तुला माझ्या मनातली गोष्ट सांगितली. मी अजून मी अजूनपर्यंत माझ्या आईशी बोलली नाही या विषयावर, पण मी लवकरच माझ्या आईशी बोलणार आहे. कारण की जो नवरा बायकोची आताच हाऊस करत नाही तो लग्न झाल्यानंतर काय करेल? असा नवरा नको आहे मला.
नाही नाही तेजस्विनी, इतका झटपट निर्णय घेऊ नकोस. किशोर जिजाजी खूप छान आहेत ग, काहीतरी तुमची अ, ग- तुमच्या दोघांमध्ये गैरसमज झाले असतील. आपण आपण भेटून ते मिटवण्याचा प्रयत्न करू तेजू.
काही गरज नाही, काही गरज नाही. कशाचे गैरसमज आणि कशाचं काय? हां, काही गरज नाही. त्याला एवढे सुद्धा आठवण नव्हती माझी. मग काय कामाचा तो पैसा आणि काय कामाचं ते शिक्षण ग आणि काय कामाची ती नोकरी की त्याला काहीच फॅमिलीसाठी वेळ नाही आहे. आताच तो एवढा बिझी आहे तर लग्नानंतर तो किती बिझी राहील. आताच तो माझ्याकडे भाग बघायला सुद्धा त्याला वेळ नाही आहे, तर लग्नानंतर तर तो खूपच त्याचं शेड्यूल बिझी राहील. मग तो माझ्या हाऊस न्यूज कधी करणार? मला फिरायला हे कुठे घेऊन जा, कधी घेऊन जाणार? तो नुसतं काम काम आणि काम करत राहील. आणि असा नवरा नको आहे मला. मला माझ्या मागे पुढे फिरणारा नवरा पाहिजे, माझ्या हाऊस करणारा नवरा पाहिजे. समजलं का तुला? हां, मला नाही पाहिजे हा. मी हे लग्न मोडणार आहे. ठीक आहे, ओके, नंतर बोलते मी. आई आली.
अगं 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 थांब, हॅलो हॅलो.
काय करू मी अशा नवऱ्याचं की ज्याला माझ्यासाठी वेळ नाही आहे? मग साधा एक मेसेज, एक फोन सुद्धा नाही केला नाही मला व्हॅलेंटाईन डेचा. मला नाही पाहिजे हा नवरा. तसं पण खूप मोठी फॅमिली आहे याची. आणि यांनी असं म्हटलं, त्यांनी तसं म्हटलं, पूर्ण माझं आयुष्य जिगजिगमध्ये चाललं जाईल. नको आहे मला. मला छान एकूण एक नवरा पाहिजे. एवढी सुंदर आहे मी बघायला आणि किती पोरं आहे, किती पोरं मिळतात. तसं पण आजकाल पोरींची कमी आहे म्हटलं. हां, मग मी तर सुंदरच आहे, मला तर कोणी पण करते. हा नाही पाहिजे मला.
हा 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 किती धुळला झाला झाला गड्या घरात, हं? किती धुळला झाला घरात. मी सासू तर मोठी म्हणते आम्हाला, अं, स्वच्छता बाळगा, स्वच्छता राहत जा, साफसफाई ठेवत जा घराची. स्वतःच्या खोलीमध्ये पाहिलं सगळा धुळला धुळला आहे जागोजागी. अरे बापरे, किती साड्या आहे माझ्या सासूजवळ, किती साड्या आहे. तरी बुढी काय म्हणते, साड्या नाही आहे म्हणते माझ्याजवळ, साड्या कुठं आहे म्हणते, साड्याच नाही म्हणते मली, हं, साड्याच नाहीत म्हणते मली. सा- साड्या कुंभू कुंभू ठेवल्या कपाटात, साड्या साड्या नाही करत राहायचे. हे काय गड्या याच्यात अ अंदरल्या डब्यात काय आहे, या अंदरल्या खाण्यात आहे काय गळ्या ठेवेल, पाहतोच गड्या काय ठेवेल तर काय आहे बुडीजवळ खजिना, पाहतो दे आता मले. हे- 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 क- काय आहे हे? हे- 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 एवढा मोठा खजिना, अ, अ, सोनं सो- सोनं माझ्या सासूचं सोनं. अ- अरे बापरे, काय करू बडे, घेऊ का थोडंसं मारून नाही तर माल याच्यातला, हं? थोडंसं घेऊनच घेतो, अ, पावाक भर तर घेऊनच घेतो. अ, लय लय जमा केलं बुडीनं, लय जमा केला गट्ट्या. हं, पावभर घेऊनच घेतो. तसे बुडी देणार नाही मला एवढं सोनं. हां, एवढं सोनं थोडी देणार आहे बुडी मला. एवढं सोनं आहे माझ्या सासूजवळ माहीतच नव्हतं मला. अ, छायाला देईन ते, छायाला देईन, मोठ्या माझ्या मोठ्या जेठानीला देईन ते. तसेच छाया ते तिच्या लय आवडीची आहे. आणि दोन पोरी मंदा आणि श्वेता त्याला देऊन देईन. आणि माझ्या हिशावर काय येणार आहे, आणि लाई लाईनीला देऊन देईन, लाईन सुनील देऊन देईन. तसे किशोरच्या मध्ये लय जीव आहे माझ्या सासूचा, ते सगळ्याला वाटून देईन आणि मला काही देणार नाही. नाही नाही, मी आताच घेतो हात मारून, थोडंसं घेऊन घेतो मी. हे काय माहीत पडते, अं, घेऊन घेतो. काय घेऊ गड्या याच्यातलं, अं, लय मोठं आहे, काय काय घेऊ काही सुचून नाही राहिलं. काय करू, घेऊ की नाही घेऊ? नाही पण चोरी करणं पाप आहे. घेऊ की नाही घेऊ, घेऊ की नाही घेऊ, नाही घेऊनच घेतो. अं, ते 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 मोठी पोतं मस्त आहे, किती मस्त आहे, बापरे किती जाडी चैन आहे ती, ती घेऊनच घेतो मी, घेऊनच घेतो ते. हो हो घेऊन घेतो मी, काही नाही होत. प्रियंका, अरे प्रियंका, झालंच नाही का हो अजून? किती वेळची एकच खोली साफ करून राहिली बाई प्रियंका. हं, आली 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 ताई, येऊन जाईन बापा इकडे, सगळं वाट होऊन जाईल, वाट लागून जाईन मायाची. अ, you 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 येऊ नका इकडे, आली आली आलीच मी, आली. झालं झालं झालं, इथं सगळं झालं, हिची सगळी साफसफाई झाली. आता येतोच मी तिकडे, येऊन जाईन इकडे, अजून मी चोरी पकडल्या जाईन. हं, घेऊन घेऊन घेतो मी पटकन आणि चालली जातो. लय हुशार आहे बुडी, लय हुशार आहे. तरी सांगितलं नाही एवढा माल जमा करून ठेवला म्हणून. हं, याच्यात तर माई बी पोत आहे लग्नातली, आणि माई पोत ठेवून दिली आणि कामं कामी देते फक्त मला. घेऊन घेतो एवढं, घेऊनच घेतो याच्यातलं. अं, काय करू, घेऊ की नाही? नाही नाही घेऊन घेतो. माझ्या जागी छाया असते, छायानं घेतलंच असतं ना, माझ्या हाती सापडलं, माझ्या नशिबात होतं म्हणजे. ए- ए- एखादी बारीक बारकी पोत घेऊन घेतो, नाही तर बारकी बारकी पोत घेतली तर माहीत नाही पडून, जाडी पोत घेतली तर माहीत पडीन. हां, बारकी पोत घेतली तर माहीत नाही पडीन, हेच घेऊन घेतो. हो.
प्रियंका, ए प्रियंका. हां बोला ताई, काय? किती वेळची एकच खोली साफ करून राहिली होती, झाली खोली साफ? इले माहीत पडेन का गड्या, माहीत पडेन का इले? अं, माझ्याकडेच पाहून राहिली हे. इले शौकाय वाटते बहुतेक मायावर. काय करू गड्या, समजून नाही राहिलं. अं, सांगू का रे ते? नाही नाही, इले सांगितलं ते तर आईला सांगून देईन. अं, काय करू? प्रियंका, ए प्रियंका, प्रियंका, प्रियंका. आ, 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 काय ताई, काय? प्रियंका, काय झालं प्रियंका? तुझं लक्ष कुठे आहे? मी तुझ्याशी बोलून राहिली म्हटलं. काय झालं प्रियंका, तब्येत बरोबर नाही आहे का तुझी? अ, अ, नाही, तब्येत चांगली आहे. अ, चांगली तब्येत आहे. अ, मस्त तब्येत आहे. हो, ए- एक एक नंबर तब्येत आहे, मस्त झकास. काय बोलून राहिली तू? झकास, एक नंबर, मस्त. काय झालं यावेळी? आता चांगली होती, आता अचानक काय झालं? जे दोन चार भांडे पडलेल्या किचनमध्ये, तेवढं घासून घे बरं. आता माझी खूप कंबर दुखून राहिली. ते घे बरं घासून. हो हो, घासते ना, घासते. प्रियंका, आपलं किचन इकडे नाही आहे, इकडे आहे. इकडे काय बाहेर चालली काय? लोकांच्या घरचे भांडे घासून राहिली काय? आ, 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 हो हो, इकडे आहे किचन, इकडे आहेत भांडे, इकडे किचन, इकडे भांडे. हं, घासते ना भांडे. इले काय झालं गड्या अचानक? अचानक काय शॉक लागल्यासारखं काय बोलून राहिली, काय बडबड करून राहिली? आता सकाळी चांगली होती, <coughs> अचानक काय झालं इले? हं, काही समजायला मार्ग नाही काय आहे तो.